कायच करावा का, कालच पाऊस काना गेलाय. आणि एकदा गंज भिजली. ह्या मालकाला म्हणलं गंज झाकू लागा, येत नाही माणूस, काही कामाचं नाही. आता एकलीने कशी गंज झाकायची? पावसाने जर भिजली तर काय टाकायचंय जनावराला? कोणच्या कामाचे नाही तर नुसतं गावात जायचं आणि प्यायचं, महागारी यायचं. लई कहार जुळतोय माझ्या जीवाला. पुरतोय का हात? हे लाकडं काढायची ते किती वाढू झालंय का सकाळपासून बोलवलंय, कुणी माणूस बी भेटाना, वरी यांगायला यायना. वाढू झालं दीचा बाप तुम्हाला 2 दिवस झालं पावसाने गंज भिजली, किती वाढू झालं तुम्हाला फोन करते करते.
अगं भिजून नाही तिकडं आई घाली जाऊन ते गंज.
आणि जनावरला काय टाकायचं?
मला काय घेणं देणं नाही.
तुम्हाला कशाच कसं काय देणं घेणं नाही हो?
काय मला काय करायचे?
आणि ही गंज पावसाने भिजल्यावर जनावरला काय खाऊ घालायचं?
भिजली तर भिजली. माय घातली त्या जनावरांनी.
मला येत आहे का ते एकलीला काम?
मग जनावरांनी बी आई घातली तिकडे.
कुणी रोजानी भेटा नाही, तुम्हाला बी हातभार लावू लागायचं नाही, जनावरला काय टाकायचं?
मग मी काय करू?
अहो जे करू करा येतंय ते तर करू लागा ना मला. धरा ते पत्रा पलीकडून काढा ते लाकूड पत्रा धरा.
काय करू लागू? मी अजिबात हात लावित नाही.
आणि कोण करीन हे घरचं काम?
हा?
तुम्ही तवा बी तसंच केलं, साहेबिनीची अख्खी गंज भिजवली पण मला चवळ झाकू लागला नाही.
हा, मग तू कर ना.
तुझं तू म्हणजे तुमची काय जिम्मेदारी नाही का?
काय जिम्मेदारी? मला नुसतं खायला द्यायचं.
खायला दे जा आणि पिऊन येत जा आणि मला भांडत जा तुम्ही. तुम्हाला तेवढंच काम आहे.
हा.
अहो घरातलं बघू का स्वयंपाक पाणी बघू का जनावर ढोरं बघू का त्या कोंबड्याचे पिल्ले बघू का गंज झाकू?
मला आयतं खायला देत जा.
ते पत्रा धरा आणि मला झाकू लागा, लय आबाळ आलंय.
नाही, आबाळ काय खात नाही.
धरा बरं. मला नाही ना येत ती एकलीला झाकायला. ते पत्रा धरा ना, मोठा पत्रा, तुम्ही पलीकडून मी अलीकडून.
नाही, बघू पुन्हा. हा, पाऊस आल्यावर बघू.
पाऊस आले भिजल्यावर बघातात का?
तवर मग मी आलोय जरा थोडं ह्याच्यात.
तुम्हाला आधीचा बाप मी महिना झालं सांगते, सगळ्या लोकांच्या गंजी झाकून झाल्या, दोन पावसात गंज भिजली.
मला थोडं झोपू दे, थोडा आराम करू दे आणि मग पुन्हा बघू त्या गंजीकडं.
महिना झालं बघू बघू मानता तुम्ही.
अगं मग झाकू.
कवा झाकू?
अगं झाकू.
सगळी भिजली, गेल्या वर्षी सगळी गंज भिजली तिचा बाप.
पाऊस कुठे आहे सध्या?
अहो आधी झाकून ठेवावं लागती, दोनदा भिजली दोन पावसानी.
आधी नाही झाकायची. जेव्हा पाऊस येईल का तेव्हा झाकाय सुरुवात करायची.
तुम्ही तवा गावात पळाय घालिता ते का नाही तुम्हाला? धरा बरं पटकिनी धरा, खायला द्या आणि खायला द्या. आहे तरी कुठलं अय्यो.
नाही मला धरायचं. हा काय म्हणणं तू सांग. हे बघ खेणी हाणीन मी.
भिजून द्यायची का?
हा भिजू दे.